नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना एक प्रश्न पडलेला होता की Namo Shetkari Mahasamman निधी योजनेचा हप्ता, सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नेमका कधी जमा होणार आहे. या संदर्भात एक अपडेट असं आहे की Namo Shetkari Mahasamman निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा जे शेतकरी करत होते त्यांना आता दिलासा मिळणार आहे. मग नेमका दिलासा कशामुळे मिळणार आहे, Namo Shetkari Mahasamman निधी योजनेचा हप्ता सहावा कधी जमा होणार आहे याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon show मधून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर Namo Shetkari Mahasamman निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची शेतकरी प्रतीक्षा करत होते. अखेर राज्य सरकारनं Namo Shetkari Mahasamman निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयांच्या वितरणासाठी मान्यता दिली आहे. नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच निधी वितरित करण्यात येणार आहे. आता लवकर म्हणजे कधी जमा करण्यात येणार आहे तर तेही मी तुम्हाला पुढे सांगतो. याबद्दलचा शासन निर्णय राज्य सरकारनं बुधवारी म्हणजेच सव्वीस मार्च रोजी प्रसिद्ध केला आहे. राज्य सरकारनं दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात पंतप्रधान Kisan Samman निधी योजनेच्या धर्तीवर नमो महासन्मान निधी योजना राबवण्याची घोषणा केली. या योजनेतून तीन समान टप्प्यात वार्षिक सहा हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांना दिली जाते. म्हणजेच चार महिन्याला दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेतून पाच हप्त्यांचं वितरण करण्यात आलेलं आहे. पाचव्या हप्त्याचं वितरण विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर परळी येथील कार्यक्रमात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात आलेलं होतं. त्यावेळी घाई गडबडीनं सोहळा आयोजित करून अवघ्या दोन दिवसात हा सगळा गडबडगोंडा उरकायचा होता राज्य सरकारला आणि त्यामुळेच निधी वितरित केल्यानं गोंधळ सुद्धा मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला होता. परिणामी विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झालेत की नाहीत याबद्दलचं कुठलंही अपडेट मोबाईलवरती मिळालेलं नव्हतं, असा शेतकऱ्यांचा एक आरोप सुद्धा होता. पंतप्रधान Kisan Samman निधी योजनेचे म्हणजेच पीएम किसानचे लाभार्थी शेतकरी Namo Shetkari Mahasamman निधी योजनेस पात्र आहेत. राज्यात PM Kisan योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या यावेळेस ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार इतकी आहे असं कृषी खात्यानं स्पष्ट केलं आहे. तसंच पीएम किसानचा हप्ता वितरित केल्यानंतर त्याच यादीप्रमाणे निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती, नमोच्या जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येतो. आता ही सगळी पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे, पण अलीकडेच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपूरमधील एका कार्यक्रमात नमो सन्मान निधी योजनेच्या हप्त्यात वाढ करण्याची घोषणा केली होती. PM Kisan आणि नमोचा वार्षिक मदत निधी जो आहे आत्ताचा बारा हजार रुपये तो वाढवून पंधरा हजार रुपये करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात केली होती. त्याप्रमाणे शेतकऱ्यांना वार्षिक तीन हजार रुपये वाढीव मिळतील अशी अपेक्षा आहे. राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनात यासाठी तरतूद सुद्धा केली जाईल अशी सुद्धा शेतकऱ्यांना अपेक्षा होती. पण अर्थमंत्री अजित पवारांनी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर केला त्यावेळेस मात्र या अर्थसंकल्पात नमोच्या वाढीव निधीला तरतूद करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा काही प्रमाणात हिरमोड झालेला आहे. आता बहुतांश शेतकऱ्यांचा एक प्रश्न असणार आहे की Namo Shetkari Mahasamman निधी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नेमका कधी जमा होणार आहे. तर याच्या संदर्भात कृषी विभागाशी ज्यावेळेस संपर्क साधला त्यावेळेस कृषी विभागानं अजून तरी याबद्दल स्पष्ट काही सांगितलेलं नाही, पण एकोणतीस मार्चपर्यंत किंवा त्याच्यानंतर एक ते दोन दिवस आधी किंवा मागे पुढे अशा अंदाजे या जी काही निधी आहे त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती करण्यात येईल आणि त्यासाठी कृषी विभागाच्या पातळीवर सुद्धा हालचाली सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्यामुळं गुढीपाडव्याच्या एक दिवस आधी कदाचित या निधीचा हप्ता जो काही आहे, या नमो सन्मान शेतकरी निधीचा जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो असा अंदाज आहे. अर्थात ही सूत्रांनी दिलेली माहिती आहे, परंतु अधिकृत राज्य सरकारनं अजून काही याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. तर राज्य सरकारकडून ज्यावेळेस या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केलं जाईल त्यावेळेस मुख्यमंत्री असतील किंवा अन्य एखादे मंत्री असतील त्यांच्या हस्ते हा सोहळा सगळा पार पाडला जाईल आणि त्याच्यामध्ये हे जे काही निधीचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येतील. त्यामुळं राज्य सरकार तो इव्हेंट करण्याचा चान्स सोडणार नाहीये हेही तेवढंच खरं आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.